नमस्कार, Nanded KP news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
प्रेम प्रकरणातून तरुणाला मारहाण, धमकीमुळे जीवन संपवलं, मुलीसह सात जणांवर गुन्हा दाखल. प्रेम संबंधाच्या कारणावरून तरुणाला मारहाण व धमक्या दिल्याने मानसिक तणावाखाली आलेल्या नितीन शिंदे वयवर्ष एकोणावीस याने राहत्या घरी दोरीच्या साह्याने आपलं जीवन संपवलं. ही घटना सुगाव येथे घडली. माहिती अनुसार नितीनचे एका मुलीसोबत प्रेम संबंध होते. मुलीच्या कुटुंबाला माहिती मिळताच त्यांनी तरुणाला वारंवार धमक्या दिल्या. अठरा मार्च रोजी गावातच मारहाण करत घरी आणले. त्यानंतर एकोणावीस मार्चला पुन्हा फोनवरून धमकी देण्यात आली. तुझी लायकी आहे का पाटलाच्या घराशी सोयरीक लावण्याची, चिरून टाकतो. या सततच्या छळामुळे निराश झालेल्या नितीननं एकवीस मार्च रोजी टोकाचं पाऊल उचललं. या प्रकरणी मुलीसह ज्ञानदेव भोसले, संतोष भोसले, विक्रम भोसले, अर्जुन भोसले, नितीन भोसले, संतोष भोसले यांच्यावर लिमगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मुलगा होता सर माझा. आता आम्ही कसं त्याच्या विना जगतच नाही. आम्हाला बी तेच करा वाटायला, त्या निर्णय घेतलेलाच घ्यावा वाटायलाय. त्या लोकांना मजबूर करून त्याला ते निर्णय घ्यायला सोडला. त्याच्या निर्णयापायी मला बी तेच निर्णय घ्यावा वाटायलाय. त्याला काय सजा देईल सरकार? मी याचीच वाट बघत बसलेली आहे. कशातून मी बचल, मग लेकरू कशातून बचल, मी याच विनंतीत होतो. चार वर्ष झालं त्याचे हात जोडू लागलो, कोणता तरी निर्णय लावा म्हणू लागलो. त्यानं आमची अवकात काढू लागले, इज्जत मांडू लागले, नाही ते धमक्या देऊ लागले. त्याच्या धमक्या आम्ही घेऊन इगरून गेल्या. लेकरांना आखरी निर्णय काय उचलला आम्हाला सांगायचं काही उरलंच नाही. आता त्याला काय सजा देऊ शकता? सरकारनं निर्णय घ्यावा. आमची इच्छा आहे, आमच्या लेकरानं केलं तसंच त्याला बी तेच निर्णय यावा, त्याला तसंच व्हावं, त्याला आजाद घुमू देऊ नये मग म्हणणं आहे. आमची समधी राख लागली, आम्ही जगू शकत नाही. आत्ताच मरायची इच्छा आहे. आमचे हातपाय उठनात आता. आमची जन्माची काठी तेच होती. आम्ही कोणाकडे बघून हिंडाव, कसा जगाव, कसा पाऊल उचलाव, कुठं मराव, कुठं वाचाव. आम्ही पडले तर आम्हाला कोण उठील? अशी आमची परिस्थिती त्यानं करून सोडली. माय देवा रे.